शेगावच्या गजानन महाराजांचं एक भजन मी बोलते. एक वेळ शेगावी जावे, गजानन पावे, की गण गण मंत्र जपावे, आनंदाने दर्शन घ्यावे, आनंदाने दर्शन घ्यावे. एक वेळ शेगावी जावे, गजानन पावे, की गण गण मंत्र जपावे, आनंदाने दर्शन घ्यावे, आनंदाने दर्शन घ्यावे. गण गण मंत्र जपता कोणी, गण गण मंत्र जपता कोणी, जातात पापे सारे धुनी, जातात पापे सारे धुनी, कलियुगी जावे उद्धरुणी, कलियुगी जावे उद्धरुणी. एक वेळ शेगावी जावे, गजानन पावे, की गण गण मंत्र जपावे, आनंदाने दर्शन घ्यावे, आनंदाने दर्शन घ्यावे. बेल फुलाचा वर्षाव होतो, बेल फुलाचा वर्षाव होतो, अबीर कापूर सुगंध येतो, कुणी आनंदाने प्रसाद घेतो. गजाननाचे नाव आनंदाने घ्यावे, गजाननाचे नाव आनंदाने घ्यावे. एक वेळ एक वेळ शेगावी जावे, गजानन पावे, की गण गण मंत्र जपावे, आनंदाने दर्शन घ्यावे, आनंदाने दर्शन घ्यावे. दूरचे लोक येती दर्शना, दूरचे लोक हो येती दर्शना, लोटांगण घेती प्रभूच्या चरणा, लोटांगण घेती प्रभूच्या चरणा, शेगावी वसली पंढरी जाणा, शेगावी वसली पंढरी जाना. एक वेळ शेगावी जावे, गजानन पावे, की गण गण मंत्र जपावे, आनंदाने दर्शन घ्यावे, हो आनंदाने दर्शन घ्यावे. गजानन महाराज की जय.